नमस्कार, Mumbai Tak मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आणि महापालिका निवडणुकीचा रोमांच जो आहे तो आता शिगेला पोचलेला आहे आणि वेगवेगळ्या महापालिकांमधून आता इतके फास्ट आणि वेगवान अपडेट्स येत आहेत, कारण आता उद्याचाच दिवस बाकी आहे की त्यानंतर म्हणजे उद्याचा अर्ज भरण्याचा शेवटचा दिवस आहे आणि अजूनही बऱ्याच ठिकाणी महायुती आणि महाविकास आघाडीमधला तिढा जो आहे तो सुटलेला नाहीये. त्यामुळं आता स्वबळाच्या लढाईची तयारी हे प्रमुख पक्ष करताना दिसत आहेत. Nashik मधून अशीच एक मोठी ब्रेकिंग बातमी हाती आलेली आहे, ती म्हणजे भाजपनं Nashik मध्ये स्वबळावरती अखेर लढण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि त्यामुळं Nashik चं राजकारण जे आहे ते आता 360 डिग्रीमध्ये म्हणजे बदलल्याचं दिसून येत आहे. आपण गेल्या काही दिवसांपासून बघतोय की Nashik मधून म्हणजे भाजपमधलं इन्कमिंग असेल, त्यावरूनचे राडे असतील आणि महायुतीमधलं जे अंतर्गत वादाची समीकरणं असतात ती Nashik मधली नेहमीच चर्चेत असतात आणि हीच समीकरणं कुठेतरी आता या महापालिका निवडणुकीमध्ये सुद्धा होताना दिसत आहेत. आणि या संदर्भामध्ये आपल्याला चर्चा करायची आहे. आपल्यासोबत आमचे मुंबई तकचे Nashik चे प्रतिनिधी प्रवीण ठाकरे आहेत. ते सुद्धा आपल्याला तिथं ग्राउंडवरती नेमकं काय घडलंय आणि नेमक्या कशा वाटाघाटी घडल्या आहेत, नेमकी समीकरणं कशी फिसकटली आहेत या संदर्भामध्ये माहिती देणार आहेत. प्रवीणजी, आपलं स्वागत आहे. आणि जसं की आपल्याला माहिती मिळते की Nashik मध्ये महायुतीमध्ये उभी फूट पडलेली आहे आणि आता त्यामुळं Nashik मध्ये तिरंगी लढत होणार हे आता ठरलेलं आहे. कारण एकीकडं महाविकास आघाडी एकत्रितपणे निवडणूक लढत असताना महायुतीमध्ये मात्र उभी फूट पडल्याचं दिसतंय. भाजपनं स्वबळाचा नारा दिलाय. दुसरीकडं अजितदादांची राष्ट्रवादी आणि शिवसेना म्हणजे एकनाथ शिंदेची शिवसेना मात्र एकत्रित लढणार असल्याचं सांगितलं जात आहे. काय अपडेट्स आहेत प्रवीण?
गेल्या जर 5 दिवसाचा आपण जर मागं बघितलं तर राष्ट्रवादी आणि शिंदे सेना जी होती, शिवसेना, हे भाजपची वाट बघत होती.
हा. हा.
गिरीश महाजन आपण जर बघितलं तर गिरीश महाजन Nashik मध्ये येत आहे, पक्षप्रवेश करता आहे, तपोवनात झाडं लावताय, साधू महंतांबरोबर चर्चा करताय, पण त्यांना बिलकुल त्यांच्या व्यस्त कार्यक्रमातून बिलकुल वेळ नाही की त्यांना राष्ट्रवादी आणि शिंदे सेनेची भेट घ्यावीशी वाटावी किंवा चर्चा करावीशी वाटावी, अशी एकंदर परिस्थिती होती.
हा. हा. हा.
म्हणजे अगदी 2-3 दिवसापूर्वी आपण जर बघितलं तर समीर भुजबळ हे स्वतः हॉटेल रॅडिसन ब्लूला गिरीश महाजन यांना भेटायला गेले होते.
हा. हा.
त्यांची 2 मिनिटं बोलणं झालं, पण त्याच्यानंतर आमदार आले, मंत्री झिरवाळ आले, खोसकर आले राष्ट्रवादी अजित पवार तर्फे.
बर.
त्यांनी अक्षरशः गाडी थांबवायला सांगितली की थांबा थांबा, मला 5 मिनिटं बोलायचंय. पण गिरीश महाजन यांनी सांगितलं की मला वेळ नाही, मला पुढे कार्यक्रम आहे, आपण नंतर बोलू, आणि गिरीश महाजन निघून गेले.
हा.
ही अवस्था होती. आणि त्यामुळे Nashik चा जर विचार केला तर जे काही आमचं बोलणं झालं वरिष्ठ नेत्यांशी, त्याच्यात अशी अवस्था होती की कुठेतरी शिवसेनेसारखी आपली अवस्था, शिवसेना उबाठासारखी आपली अवस्था व्हायला नको की भाजप आपले हात पकडून मोठा होणार आणि नंतर आपल्याला त्यांच्या मागे फिरत राहावं लागणार, की आपली त्यांच्या मागे घसरण होणार.
हम्म. हां. हो.
आणि ही जी घुसमट होती ही कार्यकर्त्यांनी बोलून दाखवली होती.
बरं.
दुसरी जी बाजू होती की राष्ट्रवादीला मिळणाऱ्या जागा, जेव्हा अजित पवार गट, शिंदे सेना आणि भाजप एकत्र येणार, तर भाजपचं स्पष्ट म्हणणं होतं 100 जागा, 122, आम्ही 100% भाजप 100 जागा.
हां. अच्छा.
तरी भाजपला ज्या वाट्याला होत्या त्या 80 जागा होत्या. 22 जागा ज्या होत्या त्या ज्या आहे त्या शिंदे सेनेला भेटणार होत्या.
हां.
त्यातल्या 5 ज्या जागा होत्या त्या इतर जे सहकारी पक्ष त्यांना द्यायच्या आणि राहिलेल्या 12-15 जागांवर राष्ट्रवादी, असं ते चर्चा झाली.
हां.
पण ही चर्चा कोणालाच मान्य नव्हती. भाजपला त्याचं टेन्शन होतं, राष्ट्रवादीला होतं, शिंदे सेनेला होतं, कारण प्रत्येक पक्षात इन्कमिंग जोरात झालेलं आहे, विरोधी पक्ष नाके बराबर उरलेला आहे, सध्या तरी त्यांच्याकडे उमेदवार नाहीये.
बरोबर. बरोबर.
त्यात भाजपला अजून एक मोठा प्रश्न होता की 122 जागांसाठी त्यांनी 1200 मुलाखती घेतल्या आहेत.
हो.
प्रत्येक जागेवर त्यांच्याकडे 10 उमेदवार आहे आणि प्रबळ उमेदवार आहेत.
हो.
त्यामुळे करायचं काय?
हां.
आणि याच्यातून जो काही गिरीश महाजन यांनी गेले 10 महिन्यापासून म्हणत आले, त्यांनी तोच नारा कायम ठेवला की 100% भाजप किंवा 100+, आणि त्याच्यावर ते काम करताना दिसत आहे.
हो.
त्यांनी कुठंही त्यांना गरज वाटली नाही की आपण शिंदे सेनेला किंवा राष्ट्रवादी अजित पवार यांना विश्वासात घेऊन काम करावं. ही एक बाजू आहे.
हां.
दुसरं, मी काही तज्ज्ञांशी बोललो तर ते बोलले की जे नगर परिषदेत झालं तेच इथं काहीसं होताना दिसतंय की जे मुख्य लढत आहे ती ह्या 3 पक्षांमध्येच होईल, तिरंगीच होईल, कुठेही जे महाविकास आघाडी याचं अस्तित्व दिसणार नाही.
हां.
नंतर परत हे सत्तेसाठी एकत्र येतात. त्यामुळे असं काहीसं चित्र आहे. यांनी 2 फायदे होतील.
बरोबर.
जे तज्ज्ञ आहेत, वरिष्ठ सल्लागार संपादक आहे, ते अगदी स्पष्ट म्हटले की याच्यात असं आहे ना की भांडा आपणच आणि मेवाया खा आपण.
हां.
याच्यात सर्वात मोठा जो फायदा होईल की जी बगावत आहे, जे काही बागी आहे त्यांना थांबवण्यात यश मिळेल.
हां. हां, हां.
कारण तुम्ही ॲट अ टाइम जवळपास 122 नाही तर 244 अधिकृत उमेदवारांसह उतरताय मैदानात. त्यामुळे जे प्रबळ दावेदार आहे त्याचा इम्पॅक्ट कमी होईल, त्यामुळे डिझास्टर म्हणजे जे काही नुकसान आहे ते कमी होईल.
बरोबर, बरोबर. इंटरेस्टिंग आहे.
दुसरी गोष्ट, जे हे आहे निष्ठावंत आहे त्यांना न्याय दिल्यासारखं वाटेल.
हं.
तिसरी गोष्ट आहे की जे फुटून जाणार आहे, समोर मदत करणार आहे त्याला आपण कुठेतरी रोखण्यात यशस्वी होऊ.
बरोबर.
अशी एकंदर अंतर्गत रणनीती आहे का, अशी गोष्ट आहे. कारण असं होऊ शकत नाही की गिरीश महाजन यांनी वेळ नाही दिला किंवा गिरीश महाजन यांनी बोलले नाही. एकीकडे मुख्यमंत्री म्हणताय की आम्ही युतीत लढू, एकनाथ शिंदे म्हणताय की आम्ही युतीत लढू, आणि दुसरीकडे मात्र परस्पर घोषणा होतात.
हां.
आता याच्यात दुसरा जो कंगोरा आपण जर बघितला नीरजजी, तर तो मालेगावचं कुठेतरी सावट Nashik वर होतं.
हां. हं, हं.
मालेगावमध्ये आपण जर बघितलं तर मंत्री Dada Bhuse विरुद्ध इतर म्हणजे वेगवेगळ्या पक्षांनी निवडणुका लढवल्या, पण Dada Bhuse यांना गेल्या 20-25 वर्षात थांबवता आलेलं नाहीये.
हं.
आणि आपण जर बघितलं 2017ला बघितलं किंवा 12ला बघितलं तर कुठेतरी 2017ला काँग्रेसची सत्ता असतानाही जे शिवसेना आहे त्यांचे ठराविक उमेदवार हे सत्तेत होते, त्यांनी सत्तेचा मेवा खाल्ला आहे आणि त्याचे लाभार्थी कुठेतरी न मागता महापौरांना, तत्कालीन महापौरांना पाठिंबा देणारे भाजप हे पण सत्तेत सहभागी होतं.
बरोबर. हं. हं. हो.
पण कुठेतरी भाजपला गरज होती सेनेची आणि तिथं सेना मोठा भाऊ आहे, त्यामुळे सेनेमागं फरफटत जाणं हे भाजपला नाईलाज म्हणून जाणवत होतं आणि तीच अवस्था आहे.
हो. हां. हो.
आणि त्याच्या विरुद्ध अवस्था Nashik मध्ये आहे. मंत्री Dada Bhuse यांनी मध्यस्थी करायचा प्रयत्न केला, पण त्यांना लक्षात आलं की भाजपचा मानस वेगळा आहे, त्यामुळे त्यांनी आणि मंत्री Dada Bhuse नाराजच होते.
बरोबर. हं.
अद्वय हिरे यांना जो प्रवेश दिला गेला त्या विधानसभेला बंडू काका बच्छाव यांना निवडणूक होत, तर कुठेतरी भुसेंच्या डोक्यात होतं की भाजप जरी आपला मित्रपक्ष असला तरी इथं मात्र तो स्ट्रॉंग होतोय किंवा आपल्या विरोधकांना स्ट्रॉंग करायचं काम भाजप करतोय.
हो. बरोबर.
आणि ही खंत कुठेतरी दादा भुसेंनी खाजगीमध्ये बोलून दाखवली होती.
बरोबर आहे.
त्यामुळे किती विश्वास ठेवायचा आणि किती नाही. आणि याच्याही पुढे ते बोलले की जिवंत उदाहरण आहे शिवसेना उबाठा.
बरं.
ठाकरे पक्षाचं काय केलंय आज भाजपने, एकेकाळी 25 वर्ष तुम्ही मित्र होता, मैत्री होती, काय केलंय.
हां.
त्यामुळे आपलंही फ्युचर होण्यापेक्षा जे BJPचं होतं की प्रमोद महाजनांनी जो नारा दिला होता 100% भाजप, तसला प्रकार शिवसेना आता करते आहे. आणि शिवसेनेने बहुतेक वेळीच हे सर्व ओळखलं आणि आपला सौता सुभा त्यांनी राष्ट्रवादी बरोबर केलाय. राष्ट्रवादीची ताकद कमी आहे. आपण जर बघितलं तर शिंदे सेनेची नगर परिषदेचे निकाल बघितले तर कुठेतरी शिंदे सेनेची ताकद वाढलेली आहे. त्यामुळे राष्ट्रवादीने एक सामोपचाराची भूमिका घेत महापालिकेत ही युती केलेली आहे. याचे खरे रिझल्ट तर निवडणुकीनंतरच लक्षात येतील की हे फक्त लुटूपुटूची लढाई आहे की खरंच एकमेकांच्या विरोधात गेले.
हं. <chuckles>
पण सध्या तरी विश्लेषकांचं म्हणणं आहे.
नाही, ते ते पाहणं तर ते हां, ते निश्चितपणाने ते बघणं खूप इंटरेस्टिंग असणार आहे. पण आपण जर इतिहास बघितला प्रवीण, तर 2017ला भाजपनं 66 जागा एक हाती जिंकल्या आणि एक हाती सत्ता तिथं मिळवली होती. आणि यावेळेस भाजपमधलेच इच्छुक इतके आहेत, जसं तुम्ही सांगताय, की जर समजा महायुती म्हणून त्या तीन पक्षाचा असा प्लॅन असेल की तिघांनी म्हणजे आपले सगळे उमेदवार हे करायचे आणि निष्ठावंतांना संधी द्यायची. मात्र भाजपमधलेच इच्छुक अशी बातमी सुद्धा आली होती की भाजपमध्ये जवळपास 1000च्या वर इच्छुक आहेत. मग त्यामुळं अंतर्गत बंडाळीचा असाही फटका भाजपला बसणारच आहे. आणि मग ते असताना उघडपणे दोन प्रमुख विरोधक समोर ठेवून लढणं हे भाजपला कितपत फायद्याचं ठरणार आहे? कारण इकडे शेवटी कसं आहे की ही सगळी वर्चस्वाची लढाई आहे. म्हणजे एकनाथ शिंदे असतील किंवा अजितदादा असतील. आता अजितदादा म्हणण्यापेक्षा Chhagan Bhujbal तिथे Nashik मध्ये Chhagan Bhujbal असतील, मग इकडे एकनाथ शिंदे असतील, त्यांचे तिथले Hemant Godse असतील, Dada Bhuse असतील, यांना शेवटी प्रत्येकाला आपापलं वर्चस्वाची लढाई आहे आणि भाजपला आपल्या मित्र पक्षांचा हा तर सामना करायचाच आहे, सोबत दुसरीकडे महाविकास आघाडी ही अखंडपणे समोर आलेली आहे. कारण महाविकास आघाडीनं सुद्धा तिथं खूप चांगल्या पद्धतीनं मूव घेतलेले आहेत. म्हणजे अगदी मनसे सोबत महाविकास आघाडी एकत्र असण्याचं Nashik एकमेव उदाहरण असावं राज्यातलं. त्यामुळे निश्चितपणानं भाजपसाठी हा निर्णय जो आहे तो खूप मोठी रिस्कच आहे असं म्हणावं लागेल. प्रवीण.
नक्कीच भाजपसाठी हा निर्णय रिस्क आहे, पण त्यांच्या समोर बघायला गेलं तर जास्त काही पर्याय उरले नाहीत.
हां.
त्यांनी जे काही इन्कमिंग करून घेतलंय, जे टीका केली त्यांनाच पक्षात घेतले, त्यामुळे.
हं, हं. बरोबर.
आणि दुसरीकडे राष्ट्रवादीने सावध खेळी खेळली. Chhagan Bhujbal यांचे जे कट्टर समर्थक कैलास मुदलियार यांनी अगदी कालच शिंदे सेनेत प्रवेश केलेला आहे.
हं.
तर दिसतंय की जे नगर पंचायत जे आहे निकाल झाल्या झाल्या एक वेगळीच खेळी ही शिंदे सेना आणि अजित पवारांनी केली होती.
बरोबर.
कारण गिरीश महाजन यांचं जर बघितलं तर कुंभमेळ्याच्या याच्यावर सावट आहे.
हं.
कुंभमेळ्याच्या ज्या समित्या आहेत ते काय निर्णय होता ते अतिशय फक्त भाजप आणि भाजप आणि गिरीश महाजनच घेत आहेत.
बरोबर.
स्थानिक जे आमदार त्यांना विचारलं गेलं नाही, खासदार तर खूप लांबची गोष्ट. याच्यातून बोध घेत Chhagan Bhujbal अनुभवी नेते आहेत. गेल्या आपण 6 महिने बघितलं, आता आजारपणाचा जर काळ त्यांचा सोडला तर कुंभमेळ्याचं एक उत्कृष्ट नियोजन त्यांच्या नावावर आहे, पण त्यांनाही कुठेही विश्वासात घेतलं गेलेलं नाहीये.
हं. हो. बरोबर.
त्यामुळे ही सर्व सल राष्ट्रवादीला होती, शिंदे सेनेला तर अनुभवच आला आणि एकमेकांमध्ये विरुद्ध लढून नुकसान होतंय हे शिंदे सेना आणि अजित पवारांच्या लक्षात आलं.
हं. हं.
कारण याचं जीव उदाहरण जरी शिंदे सेना आता पुढे आली तरी भाजपचं जे नुकसान झालंय ते शिंदे सेनेला माहिती आहे.
बरोबर.
त्र्यंबक इगतपुरीमध्ये जे काही नगरपंचायतीचं इलेक्शन झालंय त्याच्यात सावध खेळी ही अशी दिसते. आणि गिरीश महाजनांना नाईलाज होता, एवढे सर्व उमेदवार तुम्ही आयात केलेले आहेत, निष्ठावंतांना तुम्ही जर न्याय नाही दिला तर फरांदे जसा नाराज झाला तसे अनेक बुरुज ढासळू शकतात, हे आहे.
हो. हं. अगदी. बरोबर.
दुसऱ्या बाजूला जर आपण बघितलं तर कुठेतरी अजूनही मनसेला जी सहानुभूती नाशिककरांची आहे ती आहे.
हां.
कुठेतरी जे राष्ट्रवादी आहे शरद पवारांचे एक मानणारे गट आहे, हातावर मोजता येतील आहे तो आहे, आणि इतर घटक पक्ष असल्याने साधारण असं आहे की सेना जी आहे ती 70-80, उद्धव सेना 70-80 जागावर, मनसे 20-25 जागावर आणि 13 जागांवर शरद पवार राष्ट्रवादी, असं एक साधारण चित्र दिसतंय.
हं. हां.
त्यामुळे कुठेतरी काँग्रेसनी जरी एक वेगळा सौतास उभा करायचा प्रयत्न केला असता इथं मात्र एकत्र आहे, कारण काँग्रेसची ती ताकद नाहीये. एकीकडे मालेगावमध्ये असं उत्तर दिलं गेलं की त्यांचे जे प्रदेशाध्यक्ष आहे हर्षवर्धन सपकाळ यांनी असं सांगितलं की मनसे आणि MIM बरोबर आपल्याला युती नको, पण इथं नाईलाज झालाय, कारण त्यांचे जे महत्वाचे जे हेमलता पाटील होती त्या आधी शिंदे सेनेत गेलेल्या, त्याच्यानंतर त्या आता राष्ट्रवादी अजित पवार गटात आहे किंवा शाहू खैरे जे काँग्रेसचे अतिशय जुने आणि जाणते आहेत, सिनियर आहेत, त्यांनी सुद्धा नुकताच प्रवेश केलेला भाजपमध्ये, त्यांना प्रचंड विरोध झाला भाजपमधून.
हं. हं. हो.
त्यामुळे कुठेतरी काँग्रेस संघटनाच नाहीये असं म्हटलं तरी चालेल, कारण साधा मंडप आता जे काही हे नगरसेवक पदाच्या ज्या मुलाखती झाल्या इच्छुकांच्या, मंडप सुद्धा काँग्रेस भवन समोर पडलेला नव्हता, एवढी वाईट अवस्था आहे.
हं. बरोबर.
त्यामुळे काँग्रेसला फरफटत जाणंच गरजेचं आहे. तेव्हा कुठेतरी एखादं सीट आलं तर बा तेवढंच विन विन सिच्युएशन काँग्रेससाठी, अशी परिस्थिती आहे.
हं. बरोबर.
त्यामुळे पण एक नक्की आहे की महाविकास आघाडी एकत्र आल्याशिवाय भाजपला किंवा त्यांच्या जी महायुतीतले इतर घटक जरी वेगवेगळे असतील त्यांना फाईट करणं शक्य नव्हतं.
बरोबर.
त्यामुळे कुठेतरी थोडंसं हायसं वाटलं असेल महाविकास आघाडीच्या नेत्यांना की अखेर युती झाली, अशी अवस्था आहे.
हो. हो.
दुसरीकडे जर भाजपचं बघितलं तर एका जागेसाठी 12 दावेदार ही त्यांनी जाहीर केलेली अधिकृत आकडेवारी आहे.
<chuckles>
त्या व्यतिरिक्त आता जे काही पक्षप्रवेश करून घेतले, विनायक पांडे असतील, शाहू खैरे आहेत, त्याच्यानंतर यतीन वाघ आहेत, तर हे जर बघितले तर त्यांचे समर्थक बघितले, त्याच्या आधी काही छोटे छोटे पक्षप्रवेश Nashik रोड भागात झालेले होते, तर हे सर्व बघितलं तर आता ते भाजपची इच्छुकांची संख्या एका जागेसाठी 13 अशी झालेली आहे, इथपर्यंत आहे.
हो, हो. बरोबर. <chuckles>
त्यामुळे सर्वांना सांभाळणं ही सर्कस आता गिरीश महाजन कशी करतात, त्यात त्यांनी नाही म्हणायला आमदारांचं जो थोडीशी नाराजी आहे ती ओढून घेतली.
खरं आहे.
तुम्ही जर बघितलं तर मागच्या आठवड्यात आतापर्यंत राहुल ढिकले यांना मुंबईतून निवडणूक प्रभारी करण्यात आलं होतं, पण मग कुठेतरी 4 दिवसापूर्वी फरांदेंच्या नावाने पत्र आलं, मग परत दुसऱ्या दिवशी असं सांगितलं गेलं की फरांदे जरी निवडणूक प्रभारी असल्या तरी राहुल ढिकले जे आमदार आहेत पंचवटीतले, ते Nashik पश्चिमचे, ते पण सह निवडणूक प्रभारी आहे.
हो. हो.
त्यामुळे कुठे कुठे डॅमेज कंट्रोल भाजप करत असताना त्याच्यातून त्यांनी काहीही बोध घेतलेला दिसत नाहीये, किंवा मग त्यांना पूर्णपणे खात्री आहे की आपल्या सर्व जागा निवडून येणार, आपली सत्ता राहील.
खरं आहे.
अर्थात तशी परिस्थिती आहे, कारण साम दाम दंडभेद असे जे नेते आहेत, बाहुबली आपल्याला ज्यांना म्हणता येईल, ते सर्व सध्या तरी भाजपमध्ये आहेत.
हो, हो.
दुसरं एक आश्चर्याची गोष्ट अशी की त्यांचे एक इच्छुक जे आहे भाजपतर्फे ते सध्या
हां.
तुरुंगवास भोगताय आणि ते त्यांची अर्थात ट्रायल चालू आहे, पण ते तिथूनही फॉर्म भरायला त्यांना परवानगी भेटलेली आहे.
बरं.
आजचाच कोर्टाचा निकाल आहे, त्यामुळे ते उद्या अलीकडे जसं पुण्यात आंदेकरांनी फॉर्म भरला तसलं काहीसं चित्र आपण बघू शकतो नाशिकमध्ये.
हं, हं. हो.
पण ही पण तयारी आहे. त्यामुळे एक तर भाजप ओव्हर कॉन्फिडन्समध्ये सामदाम दंडभेद, दुसरं गोष्ट भाजपमध्ये बघितलं तर आमदार पुत्र इलेक्शनला जर बघितलं तर साधारण 16 ते 17 हे आहे की एकाच घरातले पदाधिकाऱ्यांचे मुलं आहेत की जे लढण्यास इच्छुक आहे. काहींनी आज फॉर्म पण भरले वाजत गाजत, अगदी देवानी फरांदे असतील, किंवा मग अजिंक्य साने आहेत, असे सर्व जे आहेत, एकंदर हा वारसा पुढे चालला आहे.
हो.
आणि जो कुटुंब नाही कुटुंब नाही म्हणणारी पार्टीत आज 17 लोक भाजपतर्फे इच्छुक आहेत.
हं, हं, हं.
म्हणजे सुधाकर बडगुजर ते शिवसेनेतून जरी आले असतील तर ते त्यांच्या मुलासाठी पुढचं आणि पत्नीसाठी तिकीट मागतायत. राणे म्हणून आहे जे शिवसेनेतून भाजपमध्ये आले, तर त्या रत्नमाला राणे म्हणून नगरसेवक, माजी नगरसेवक, त्यांचे पुत्र भूषण राणे येत आहेत.
हं.
तर असं सर्व एकंदर प्रकरण बघता भाजपला आता हे प्रकरण कसं हँडल करताय नेतृत्व याच्यावर लक्ष देणे गरजेचे नाही तर भाजपला बंडाळीचा एक मोठा फटका बसू शकतो. त्यामुळे विश्लेषक म्हणताय त्यांचं जर आपण ऐकलं तर भाजप थोडा सेफ झालाय, कारण बंडाळीचा धोका कमी झालाय.
निश्चितपणे. हां.
तर दुसऱ्या बाजूला माऊया आणि एकंदर ग्राउंड रियालिटी बघितली तर अजित पवार गट, राष्ट्रवादी, शिंदे सेना आणि भाजप यांच्यातली दुरी वाढताना दिसते.
हां. हं.
आणि सर्वात महत्वाचं ज्याचा उल्लेख आपला झाला नाही ते आहे तपोवन प्रकरण.
हं. हं.
तपोवन प्रकरणात भाजपचे जे कथित खजिनदार म्हणून एक व्यक्ती ओळखली जाते त्याच्या नातेवाईकांसाठी माईस प्रोजेक्ट जो होता, जो तपोवनातल्या साधुग्रामच्या जागेवर प्रस्तावित होता असं म्हटलं जातं.
हो. हां.
याची चर्चा अगदी 2 तासापूर्वी माझे भाजपचे एक इच्छुक भेटलेले, सिनियर भेटलेले चाणक्य म्हणणारे, त्यांच्याशी चर्चा करत असताना म्हटलं ही चर्चा आहे.
हो.
तर त्यांनी अगदी स्पष्ट सांगितलं की हो, ते टेंडर जे आहे त्याला अनेक इच्छुक होते, आमच्या पक्षातल्या नातेवाईकांचे पण इच्छुक होते, चर्चा झाली आहे पण ती चर्चाच आहे, पुढे काही झालेलं नाहीये. पण कुठेतरी माहिती हीच होती की जे काही खजिनदार आहे त्यांच्या नातेवाईकांना ते टेंडर मिळावं.
हं.
साधुग्राम जे होणार आहे त्या साधुग्रामच्या नावाखाली आधी झाडं काढली जातील, ती झाडं काढल्यानंतर तिथं वर्षभर साधुग्राम होणार, तर तो साधुग्राम हा माईस टेंडर जे आता जरी थांबवणं स्थगिती दिली आहे, पूर्णपणे रद्द नाही केलं तर ह्या माईसचं जे काम होणार आहे तीच लोक हे काम करणार.
हां. हां.
तिथं ते एक्झिबिशन हॉल सेंटर जे काय पेंडॉल बनवायचे बनवणार, ते साधू वापरणार.
हां. हं.
ते जे 3 मोठे आखाडे आहेत, वैष्णव आखाडे Nashik मध्ये असतात, ते आखाडे वापरणार. ते खाली झाल्यानंतर मात्र पूर्णपणे जे माईस प्रोजेक्ट आहे, कॉन्फरन्स हॉल, ओपन थिएटर असं जे प्रोजेक्ट आहे ते 33 वर्षासाठी म्हणजे 30 + 3 हे त्या ठेकेदाराला जाणार आणि तो त्याच्या बदल्यात महापालिकेला 5 कोटी रुपये वर्षाला देणार.
हं. हां. हो.
आता हे कॅल्क्युलेशनही आश्चर्यकारकच आहे, कारण महापालिकेचे जर आपण असे PPP project बघितले मग ती सिटी लिंक असो 150 कोटीला नुकसानमध्ये आहे. तुम्ही चांगलं उद्यान फाळके स्मारक केलं होतं, फाळके स्मारक जोपर्यंत महापालिकेच्या ताब्यात होतं तेव्हा ते प्रॉफिटेबल होतं, जसं ते खाजगी गेलं नुकसानमध्ये गेलेलं आहे.
बरोबर. हं.
आणि दुसरं जर आपण बघितलं की पेलिकन पार्क खाजगी उद्योजकांनी उभारलं होतं, ते परत PPP model होतं, सुरुवातीला ते चाललं, नंतरून ते फेल गेलेलं आहे. त्यामुळे लोकांचाही प्रश्न आहे की असले मॉडेल किती सक्सेस होतील. अर्थात इलेक्शनला मात्र हे जे कथित खजिनदार आहे भाजपचे, त्यांनी स्पष्ट ऑफर दिली आहे की तुमचे 15 जे उमेदवार आहेत त्यांचा पूर्ण खर्च, त्यांना निवडून आणण्याची जबाबदारी आमची, ते विशिष्ट कम्युनिटीचे असो किंवा कोणत्याही कम्युनिटीचे असो, व्यापारी असो, अतिशय चर्चांना म्हणजे धमाल होती आणि धमाल चर्चा सध्या नाशिकमध्ये होत आहे. पण याच्यातून मात्र सामान्य नाशिककर या कुठल्याही चर्चेमध्ये नाही हे आपल्याला जाणवलं पाहिजे. सामान्य नाशिककर काय विचार करतोय आपण नक्कीच लोकांमध्ये पुढच्या काही दिवसात जेव्हा जाऊ तेव्हा हे लक्षात येईल आपल्या. पण खरं सांगायचं झालं तर आता BJP साठी चॅलेंज वाढत आहे हे या सर्व घटनेतून समोर येत आहे.
निश्चित प्रवीण, खूप इंटरेस्टिंग माहिती दिली आणि खूप महत्वाचे इनपुट सुद्धा तुम्ही दिले की Nashik भाजपसाठी आणि एकूणच महायुतीसाठी का महत्वाचं आहे, कारण भविष्यामध्ये कुंभ येतोय आणि बऱ्याच गोष्टी आहेत, त्यामुळं Nashik हे भाजपसाठी खूप महत्वाचा आणि अत्यंत प्रतिष्ठेचा विषय आहे. त्यामुळेच भाजपनं हा इंटरेस्टिंग मूव्ह घेतलेला आहे. प्रवीण, खूप खूप धन्यवाद, तुम्ही हे महत्वाचे इनपुट्स दिले आणि या लाईव्ह मध्ये आलात आणि महत्वाची माहिती तुम्ही प्रेक्षकांना दिली त्याबद्दल. तर हे होते आपले Nashik चे प्रतिनिधी प्रवीण ठाकरे. आणि Nashik मधून महत्वाची अपडेट्स अशी आहे की भाजप स्वबळावरती लढते आहे. महायुती न करता भाजपनं एकटं लढण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि त्यामुळं एक शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस म्हणजे एकनाथ शिंदेची शिवसेना आणि अजितदादांची राष्ट्रवादी ही एकत्रित येऊन नाशिक महापालिका लढणार आहे. साधारणतः एकनाथ शिंदेची शिवसेना ही मोठा भाऊ असणार आहे असं राष्ट्रवादीच्या नेत्यांनी स्वतः प्रेस कॉन्फरन्समध्ये सांगितलेलं आहे. त्यामुळं निश्चितपणानं आता ही जी तिरंगी लढत आहे Nashik ची, याकडं महत्वाचं लक्ष अख्ख्या महाराष्ट्राचं असणार आहे. भाजपसाठी येऊ घातलेल्या कुंभमेळ्यामुळे नाशिक महापालिका आपल्याकडे राखणं हे खूप महत्वाचं आणि मोठं चॅलेंज असणार आहे. त्यामुळं आता भाजपची ही खेळी किती यशस्वी ठरते हे पाहणं सुद्धा महत्वाचं असणार आहे. दुसरीकडं भाजप समोर सगळ्यात महत्वाचं चॅलेंज दुसरं आहे की महाविकास आघाडी जी आहे, महाविकास आघाडीनं एकत्रित येऊन तिथं निवडणूक लढवणार आहे. विशेष म्हणजे महाराष्ट्र नवनिर्माण सेना सुद्धा महाविकास आघाडीमध्ये Nashik मध्ये असणार आहे. त्यामुळं भाजप समोर हे खूप मोठं चॅलेंज असणार आहे. खूप चर्चा झाल्या Nashik मध्ये, इंटरेस्टिंग घडामोडी घडल्या. अगदी उद्या अंतिम दिवस असला तरी भाजपमध्ये महत्वाचे प्रवेश होत आहेत. त्या प्रवेशांना भाजपमधूनच विरोध होताना सुद्धा आपण बघितलं. खूप मोठ्या प्रमाणामध्ये राडे झाल्याचं सुद्धा आपण चित्र जे आहे ते Nashik मधनं आपल्याला बघायला मिळालेलं. त्यामुळं आता भाजपनं या सगळ्या गोष्टींना बाजूला सारत स्वबळावरती लढण्याचा निर्णय घेतलेला आहे. मित्रपक्ष शिवसेना आणि राष्ट्रवादीला सुद्धा त्यांनी आपल्या सोबत घेतलेलं नाहीये. त्यामुळं 122 जागांवरती आता भाजप आपले उमेदवार उभा करणार आहे आणि त्यामुळं आता भाजपची ही नवी रणनीती कशा प्रकारे यशस्वी ठरते हे बघणं, हे पाहणं सुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. आपल्याला या एकूणच Nashik च्या घडामोडी संदर्भात काय वाटतं हे आम्हाला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुम्ही हे लाईव्ह पाहिलं त्याबद्दल धन्यवादच. मात्र महापालिकांच्या निवडणुकांचे एकूणच कव्हरेज असेल, ग्राउंड रिपोर्ट्स असतील या आणि वेगवेगळ्या विषयांवरची विश्लेषणं असतील, ही विश्लेषणं बघण्यासाठी तुम्ही जर मुंबई तकला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि सगळ्या ग्राउंड रिपोर्ट्स असतील किंवा वेगवेगळे लाईव्ह असतील ते लाईव्ह सेक्शनला जाऊन सुद्धा नक्की बघा. त्यावरती आपल्या प्रतिक्रिया सुद्धा कळवायला आम्हाला विसरू नका. तुर्तास या लाईव्ह मध्ये इथेच थांबतोय. पुन्हा नवीन वेगवेगळे लाईव्ह जे आहेत ते मुंबई तकवरती आपल्याला बघायला मिळणारच आहेत. तुर्तास इथंच थांबतोय. हे लाईव्ह पाहिल्याबद्दल धन्यवाद.